आप देख रहे हैं औरंगाबाद ब्रेकिंग टूडे न्यूज प्लीज सब्सक्राइब माई चैनल लाइक शेयर एंड कमेंट सर आज हमें मराठवाड़ा भूमि अभिलेख अभिलेखा जी पत्ता हूँ कर्मचारी प्रस्तावत आहे भूमी अभिलेख मर्यादित आणि आमचं प्रगती पॅनल आहे हां आम दोन पॅनल मतदानमध्ये आहे आमचं प्रगती पॅनल आहे आमचे तीन निवडून आलेले आहेत बिनविरोध उमेदवार आणि एकूण आमच्या बारा उमेदवार इलेक्शनमध्ये उमेदवार आहे आमचे सर आपण किती दिवसापासून मी दोन हजार पंधरापासून आत्ता दोन हजार पंचवीसपर्यंत मधी कोरोना पिरियड होतं मधी सरकार बदलली त्याच्यामुळं पतसंसार इले स्टे होता इस्टे ते स्टे उठला आता त्याच्यामुळं आमचे कर्मचारी पतसंसारे इलेक्शन लागलेलं आहे आज रोजी इलेक्शन चालू आहे सर सर तुम्हाला काय वाटतं म्हणजे क कर्मचाऱ्यांच्या कोणत्या कोणत्या -कुंत समस्या कर्मचाऱ्याच्या सर आम्ही जेव्हा ताब्यात घेतली होती तेव्हा एक लाख रुपये देत होते एक लाखाचे आम्ही आज दहा लाख रुपये देतो आणि तातडी कर्ज पन्ना पहिले पाचच हजार होतं पन्नास हजार देतो आणि आमचा कर्मचारी असं काही होऊ नये पण तरी दु कोणी दुर्दयानं वारला तर त्याच्यामुळे आंतरिधीला आम्ही दहा हजार देतो ते वीस हजार आम्ही आता येणार सर आता निवडून आल्यावर आता दोन हजार पंचवीस सव्वीस म्हणजे किती दिवसांनी निवडणूक होती सर पाच वर्षांनी पाच वर्षानंतर म्हणजे आपण आता भविष्यात काय कोणते कोणत्या कर्मचाऱ्यांच्या पुढे आपण निवडून आल्यावर कोणते कोणत्या समस्या आपण मांडणार सर आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये असे लिहिलेलं आहे पाच आपलं दहा लाखाचे आम्ही वीस लाख देणार आहे वीस लाख देणार आणि तात्काळ खर्च आम्ही एक लाख देणार आणि कोणी आमचं वा सभासद वारला अचानक त्याला आम्ही आंतविधीला वीस हजार रुपये तात्काळ देणार आणि त्याचे जे बी शेअर्स असले त्यांचे आमचे कर्मचारी लगेच ताबडतोब आम्ही नेऊन त्यांच्या मया फॅमिलीला नेऊन देतो आम्ही सर कधी तुमचं पॅनल निवडून आलं आहे तर तुमची दिली खाईश काय आहे काय तुम्ही वोटरला ते खाईश म्हणजे आमचे सगळे हे कर्मचारी भाऊबंद आहेत हां सगळे आमचे आम्ही कोणत्या बँकेकडून लोन घेतलेलं नाही आमच्या सगळे शेअर स्वरच चालू आहेत ते भाग भागभांडव चालू आहे त्याची आम्ही म्हणजे बँकेकडून लोन घेतलेलं नाही आहे हां तर ते आमचे पाच कोटीचं वर्षाला टर्न आहे हां सर शेवटचा प्रश्न सर आपण मतदारांना काय आव्हान करणार शेवटचा प्रश्न मतदारांना आव्हान हेच करण जे चांगलं पुढे आम्ही जसं काम केलेलं आहे आमच्या उमेदवार बी असेच काम करतात दहाचं वीस लाख देणार आम्ही आणि तात्काळ खर्च करणार बँकिंग जे बँकिंग नाही त्यापर्यंत आम्ही कामं करणार सभासदाला लवकर जसं कर्ज भेटाल त्याची आम्ही गॅरंटी देतो महिला किती महिला उमेदवार आमच्या दोन आहेत आणि सर्वसाधारण मध्ये एक महिला आहे सर आपलं नाव महादेव राबू जायबाय माझी चेअरमन मी वैशाली गोर्डे मी आज उमेदवार म्हणून उभा आहे या पहिले आपलं जे सोसायटीचं सा काम चालू होतं ते सगळे ऑफलाईन होतं आमची जी प्रगती पॅनल आहे ते दहा वर्षापासून काम करते त्यांनी सगळं ऑनलाइन केलेलं आहे त्याच्यामुळे खूप सुख सुविधा आलेल्या आहेत आणि सगळं ट्रान्सपरंट आहे सगळी पारदर्शकता ह्या प्रगती पॅनलने दहा वर्षात आणलेली आहे आणि यापुढेही आणू आणि कर्ज मर्यादा आम्ही वाढवणार आहोत धन्यवाद आपलं नाव होता वैशाली सर्जेराव महिलांसाठी जी प्रगती जी याच्या मार्फत आपण काय करणार निवडून आमचं अभिलेख विभाग हे जे आहे हे शेतकऱ्यांसाठी मुळातच म्हणजे भूतलाशी संबंधित आमचं जमिनीशी संबंधित आमचं डिपार्टमेंट आहे आणि ह्या डिपार्टमेंट मध्ये शेतकऱ्यांसाठी खूप काही कामं केली जातात वेगवेगळ्या प्रकारची त्यांना सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात आधुनिकतेच्या दिशेने आमचा विभाग काम करत आहे वेगळ्या प्रकारच्या ऑनलाईन सुविधा देखील सर्वसामान्य जनतेला प्रोव्हाइड केलं जाते इथनं परंतु ह्या विभागामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या हिताने काम हितासाठी काम करणारा एकही पॅनल नव्हतं किंवा संघटना नव्हती परंतु दहा वर्षामध्ये ह्या प्रगती पॅनलनी कर्मचाऱ्यांच्या हिता त्यासाठी खूप काम केलंय जे मागासले पण होतो ते मागासले पण ह्या आमच्या प्रगती पॅनलमुळे दूर झाले आणि कर्मचाऱ्यांच्या सुखसुविधा त्यांच्या वाईट काळामध्ये कार्य कोण करेल तर प्रगती पॅनलनी ह्या सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या यामध्ये महिलांचं तुम्ही जे म्हणलंय तर महिलांना अशा विशिष्ट अशा स्ट्रॉंग पदावरती बसवण्यासाठी कोणी हिंमत करत नाही त्यांच्यावरती तेवढा विश्वास दाखवला जात नाही परंतु आमच्या प्रगती पॅनलनी महिला कर्मचाऱ्यांवरती हा विश्वास दाखवलाय आणि त्यांना स्वतःला सिद्ध करण्यासाठी एक संधी प्रत्येक वेळी दिली आहे इवन महिलांना जर काही आर्थिक प्रॉब्लेम आले त्यांना फायनान्शियली काही अडचणी आल्या त्यांना तर त्यांच्या मागे उभं राहण्याचं काम सुद्धा प्रगती पॅनल अतिशय सक्षम आणि हिमतीने त्यांच्या मागे उभं राहतंय आणि त्यांना सहाय्य करत त्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे की महिलांनाच नाही सर्व साधारण पदाने वयाने लहान मोठ्या सर्व लोकांसाठी ह्या प्रगती पॅनल जर निवडून आला तर अतिशय मदत होईल आणि त्यांच्या आयुष्यमान सुख सुखदरित्या जगण्यासाठी सुद्धा सहाय्य होईल थँक्यू आता प्रगती पॅनल जे अगर निवडून आल्यावर तुम्हाला काय वाटते काय अशा वाटते भविष्यात कोणते कोणते म्हणजे काम राहिलेले आता ते पूर्ण करते पहिली गोष्ट म्हणजे आमचं डिपार्टमेंट ऑन म्हणजे आमच्या कर्मचाऱ्यांच्या हितासाठी ऑनलाईन पारदर्शक असं काम कोणी केलेलं नव्हतं yes, ते प्रगती पॅनलनी अतिशय पारदर्शकरीत्या ऑनलाईन सुविधा कशा उपलब्ध करून द्यायच्या त्या उपलब्ध करून दिल्या दुसरं म्हणजे की लोन शाश्वतीने कोणी आम्हाला देत नव्हतं कुठल्याही कागदपत्रांशिवाय परंतु प्रगती पॅनलने काय केलंय अर्ध्या रात्री जरी तुम्हाला फोन केला कॉल केला तर तुमच्या सपोर्ट साठी प्रगती पॅनल उभं राहत आहे मग ह्यामध्ये महिला किंवा जेंट्स किंवा लेडीज असं कधीच त्याच्यामध्ये भेदभाव केला गेला नाही तुमच्यावर वाईट वेळ आली अडचण आली तर त्यांच्या मागे उभं करून राहिलो ते गुरुपे गुरुपे। तर प्रगती तर... उभं आणि इलेक्ट्रिकल इलेक्ट्रिक वाहण्यासाठी जिल्हा